नमस्कार, आपण पाहत आहात आपला मराठवाडा डिजिटल न्यूज. बातमी लोहा शहरातून. नवसाला पावणारी म्हणून ओळखली जाणारी सार्वजनिक दुर्गा मंडळ जुना लोहा येथील आज अष्टमी निमित्त सर्वांच्या परिचित असलेले माजी नगरसेवक तथा युवा उद्योजक श्री संभाजी यशवंतराव पाटील चव्हाण यांच्या हस्ते आज आरतीचे आयोजन करण्यात आले होते. आजचा रंग जांभळा तर प्रसाद म्हणून सेप सफरचंद म्हणून प्रसाद वाटप करण्यात आले. यासोबतच आरतीला आवर्जून आलेल्या सर्व महिलांची ओटी भरण्यात आली. नगरसेवक संभाजी पाटील चव्हाणसह पत्रकार मारुती चव्हाण, माधव वसमतकर, सूर्यकांत चव्हाण, अनिल पवार, अनंत चव्हाण सर, अजय चव्हाण, बालाजी वड हे सर्वजण आरतीचे यजमान होते. सर्व आरतीचे यजमान हे आपल्या परिवारासह उपस्थित होते. तसेच या आरतीला बँक अधिकारी अमोल चव्हाण, EBC प्रसिद्ध छायाचित्रकार विनोद महाबळे, सूर्यकांत गुरु, दिलीप कहाळेकर गुरुजी, बाळा पाटील पवार, मुकुल पवार, महेश चव्हाण हे देखील उपस्थित होते. आरतीला उपस्थित शेकडो माता भगिनी महिलांचे ओटी भरून स्वागत करण्यात आल्यामुळे आलेल्या सर्व महिलांनी समाधानासह कौतुक देखील व्यक्त केले. या सार्वजनिक दुर्गा मंडळ जुना लोहाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध वर्गचा कार्यक्रमाचे नियोजन करण्यात येते. विजयादशमी दसरा निमित्ताने रात्री रावण दहनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असता सर्व गावकऱ्यांनी या रावण दहनाच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे असे सार्वजनिक दुर्गा मंडळ जुना लोहाच्या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून आवाहन करण्यात आले आहे.
देवाची सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची कंठे झळके माळ कंठी शोभे माळ जय जय सर्वे माता कामना हिरे जडिता रामाचा वाटपावी सदना संकष्टी पावावी निर्वाणी रक्षादेव जय आई भक्ती बांधा झाला भुवर पवी आई उदो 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 ग जगदंबे माते देते मन सदा वसंत यत्र पृथिवै समुद्रपर्यंतायाती नदिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारो तत्सत कृष्णार्पण.
हे मुरुगदान पेट्या रे, हे मुरुगदान पेट्या, मुरुगदान पेट्या घेऊन जा. मुरुगदान पेट्या देत राहा, मुरुगदान पेट्या घ्या, देत राहा. चला चला. मुरुगदान पेट्या घ्या, मुरुगदान पेट्या. देवीचा कुंकू लावा, कुंकू लावा, केस घ्या आणि फळ घ्या.